नांदगावला नाग्यासाग्याजवळ मोठा अपघात, खाजगी ट्रॅव्हलर्स पलटी. अपघातात 30 ते 35 पेक्षा अधिक प्रवासी जखमी झाल्याचा प्राथमिक अंदाज. छत्रपती संभाजीनगर येथून मालेगाव या ठिकाणी विवाहासाठी जात असताना घडला अपघात. मालेगाव होते अवघे 35 किलोमीटर अंतरावर. नांदगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार सुहासअण्णा कांदे आणि अंजुम कांदे यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी तातडीनं जाऊन केली मदत. त्याचबरोबर नांदगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी देखील मदत कार्यात घेतली धाव. नांदगाव येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात जखमींना हलवलं. प्रवास करणारे सर्व लग्नाचे वऱ्हाडी हे मुस्लिम बांधव. सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही. गंभीर जखमींना प्रथम उपचार करून तातडीनं मालेगाव येथे हलवण्यात आलं असल्याचं समजतंय. या अपघातात महिला, वयोवृद्ध, लहान मुलांसह तरुणांचा मोठा समावेश. सदर घटना 3-3:15 वाजेच्या दरम्यान घडली असल्याची माहिती.
लक्झरी बस औरंगाबादहून मालेगावला जात होती. साखरपुड्याचा कार्यक्रम होता. 2-2:30च्या सुमारास नाग्या साग्याच्या जवळ त्या लक्झरी बसचा अपघात झाला आणि अपघाताची बातमी जशी नांदगाव शहरात कळली तसे तिथले रहनुमा फाउंडेशनचे कार्यकर्ते, तरुण वर्ग हे सर्व घटनास्थळी पोहोचले आणि त्या घटनेमध्ये जेवढे जखमी झालेले, जास्त लेडीज होते, लहान मुलं होते, त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये आणले. 20 ते 25 होते लोक. हे आपले सद्दामभाई, हयाजभाई आणि त्यानंतर जेवढे ड्रायव्हर लाईनचे लोक होते यांनी आपापल्या गाडीमध्ये त्यांना सर्वांना या ठिकाणी पोहोच केले आणि त्यांचं लगेच सरकारी दवाखान्यात एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे प्राथमिक उपचार करण्यात आले. काही जास्त कुणी दगावलं नाही आहे या अपघातामध्ये. एक लहान मुलगी आहे, तिचं पाय फ्रॅक्चर झालेला आहे. तसंच एक वयस्कर म्हातारी आहे, तिला पण थोडं म्हणजे दुखापत झाली, ती गंभीर स्वरूपाची दुखापत नाही आहे. आणि सर्वांना सुखरूप असं जे आहे आपापल्या घरी पाठवण्याचं कार्य या ठिकाणी सर्वांच्या मदतीने इथे शक्य झालेलं आहे. आणि या ठिकाणी तरुण जेवढे मुलं होते मुस्लिम समाजाचे, आमचे फैज भाई आहे, अमजाद पठाण आहे, शाहरुख भाई आहे, सद्दाम भाई आहे, अयाज भाई आहे, हाजी सईद साहेब आहे, या सर्वांनी आपापल्या परीने चांगलं एक मदत करून एक त्यांना जे आहे ना सुखरूप पद्धतीने घरी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
Loknayak news.